मध्यरात्री फडणवीसांची बैठक झाली. 5 मिनिटे जरांगे व्हॅनिटीत गेले होते. रात्री बऱ्याच काय हालचाली घडल्या, समजून घ्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये गुप्त बैठक पार पडली. मनोज जरांगे पाटील यांनी मध्यरात्री आंदोलनाच्या परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांच्या जेवणासह इतर सोयी सुविधांची सुद्धा पाहणी केली. त्यातच आता बीड प्रकरणात बडतर्फ झालेले पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी रणजित कासले यांनी मराठा आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचे आपले फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल केले. तर दुसरीकडे सरकारच्या बैठकांवरती बैठका पार पडतायत. काल मध्यरात्री देवेंद्र फडणवीस, राधाकृष्ण विखे पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये वर्षा बंगल्यावर जवळपास 1 तास गुप्त बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली आहे. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन हे वर्षा बंगल्यातून खासगी वाहनानं बाहेर पडले, ज्यामुळे या बैठकीतील निर्णयांबद्दल तर्कवितर्क सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची आंदोलक कार्यकर्त्यांकडून विचारपूस करण्यात आली आहे. तर जरांगे यांच्या हृदयाचे ठोके देखील तपासण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे हे 1:15 ते 3:15 असे 2 तास जागे होते. त्यात ते आपल्या व्हॅनिटीमध्ये 5 मिनिटं देखील गेले होते. त्यानंतर त्यांची प्रकृती तपासण्यात आली. या दरम्यान जरांगे यांनी मराठा आंदोलकांची देखील भेट घेतली. सगळ्या घटना पॉइंट टू पॉइंट समजून घेऊयात. त्याआधी आरक्षणासंबंधीतील सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून बातमी सगळ्यात आधी तुमच्याकडे पोहोचेल. सध्या मुंबईमध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान एक दुर्दैवी घटना घडली. अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील 32 वर्षीय विजय घोगरे या तरुणाचा मुंबईत हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. या घटनेबद्दल मनोज जरांगे यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय. त्यांनी विजयच्या पत्नीला चांगली नोकरी मिळवून देण्याचे आणि मराठा समाजाकडून आर्थिक मदत करण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मराठा सेवक संघटनेने मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर आंदोलकांसाठी आचारसंहितेचे काही बॅनर लावले. यावर शांततेने आंदोलन करणं, मौल्यवान वस्तू न आणणं आणि जरांगे पाटलांच्या भोवती गर्दी न करण्यासारख्या 13 ते 14 सूचना देण्यात आल्या. दरम्यान मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मीरा भाईंदरमधील अझीम तांबोळी या मुस्लिम तरुणाने अजमेर शरीफ दर्ग्यात जाऊन प्रार्थना केली. धर्म वेगळा असला तरी न्यायासाठी लढा एकच आहे असा संदेश देत त्यांनी सामाजिक एकतेचं दर्शन घडवलंय. या सर्व घडामोडी पाहता आज मराठा आरक्षणाचा तिढा सुटणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागू नये.
जुन्नर येथील सामाजिक संस्थेकडून मराठा बांधवांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. जीवनावश्यक वस्तू मुंबईत दाखल करण्यात आल्यात. 2 लाख मराठा बांधवांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. दिवसभरांमध्ये 15 ते 20 हजार जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मराठा बांधवांची 2 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली असल्याची बातमी महाराष्ट्रभर पसरली होती आणि त्यानंतर मुंबईमध्ये सामाजिक संस्था मराठा महासंघ यांच्याकडून जो मदतीचा ओघ सुरू झालाय तो आजतागायत कायम आहे. मुंबईमध्ये 2 लाख लोकांसाठी जीवनावश्यक असणाऱ्या वस्तू, यामध्ये तांदूळ, बटाटा, कांदा, गॅस, कडधान्य, भाजी, मसाले, शेगडी, गॅस सिलेंडर, जेवण करण्यासाठी लागणारे सर्व साहित्य या वस्तू आणण्यात आल्या. 6 टन सामान आणण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा बांधवांचे हाल होऊ नये यासाठी ही सोय करण्यात आलेली आहे. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मदतीचा ओघ देतच राहणार अशा सामाजिक संस्थेकडून सांगण्यात आलंय. बीड प्रकरणातील रणजित कासले यांनी सुद्धा मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. सध्या पोलीस सेवेतून ते बडतर्फ झालेत. रणजित कासले मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी झाल्याचं दिसून आलेलं आहे. रात्री जवळपास 2 तास जे आहेत ते मनोज जरांगे जागे होते. ते दरम्यान त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जेवण मिळतंय की नाही, त्यांना झोपायची व्यवस्था झाली आहे की नाही, काही कार्यकर्त्यांसोबत त्यांनी बोलणं केलं आणि 5 मिनिटांसाठी ते त्यांच्या व्हॅनिटीमध्ये गेले असल्याच्या बातम्या ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. याच दरम्यान मध्यरात्री गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये वर्षा बंगल्यावरती एक गुप्त बैठक पार पडली आहे. वर्षा बंगल्यावरून निघताना राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन आपल्या खाजगी वाहनानं गेलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं तर काल शिंदे समितीने मनोज जरांगे यांची भेट घेतली होती. मागण्या तेच होत्या, त्यावरून ते हटणार नव्हते. हैदराबाद गॅझेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅझेटनुसार जे आहेत त्याबाबत नोंदणी शोधल्या जाव्यात आणि त्या अंतर्गत मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं, उद्यापासून तुम्ही प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा असं म्हटलंय. शिंदे समितीचं म्हणणं आहे की सरसकट मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार नाही. त्यासाठीच मनोज जरांगे म्हणतायत की सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढा, आत्ताच्या आत्ता GR काढा आणि अंमलबजावणी करा. मनोज जरांगेंनी काल इशारा दिलाय की पुढचे 6 ते 7 दिवस तुमच्याकडे वेळ आहे, त्यानंतर कोणत्याही मराठ्याला तुम्ही मुंबईमध्ये येण्यापासून थांबवू शकणार नाही आहात. आम्ही मराठ्यांना मुंबईत बोलवतोय याचा अर्थ मुंबई जाम करण्यासाठीच असाच त्याचा अर्थ निघतोय. एकही मराठा पुढच्या शनिवारी आणि रविवारी तुम्हाला घरी दिसणार नाही, ही भूमिका मनोज जरांगेंनी घेतलेली आहे. पहिल्या दिवशी जितकी काही गैरसोय करायची होती, गनिमी कावे करायचे होते, सरकारनं ते केले. पाण्याची सोय होऊ दिली नाही, जेवणाची सोय होऊ दिली नाही. मात्र ही बातमी जशी हेडलाईन बनली तसे महाराष्ट्रभरातून मराठा समाजातील जे जे लोक आहेत ज्यांच्या फुलना फुलाची पाकळी म्हणून जी जी मदत होईल ती दिली गेली आहे. शौर्यवाड्याचे मालक असतील, मॅक्स होलसेलर चे मालक असतील, यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणावरती जेवणाची व्यवस्था केली. हॉटेल भाग्यश्रीचे मालक असतील, हॉटेल तिरंगाचे मालक असतील, यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती आता आंदोलनकर्त्यांसाठी मदत द्यायला सुरुवात केली आहे. एका अज्ञात व्यक्तीनं जे आहे ते भर पावसामध्ये रेनकोट वाटले. ना त्यांचं नाव माहिती आहे, ना गाव माहिती आहे, ना चेहऱ्याची ओळख आहे, मात्र त्या अज्ञात व्यक्तीने 20,000 लोकांना भर पावसामध्ये रेनकोट वाटलेत. सोशल मीडियावरती त्या अज्ञात व्यक्तीबाबत सर्व लोक जे आहेत ते कृतज्ञता व्यक्त करतायत, तुमचे उपकार आम्ही विसरणार नाही अशा भावना व्यक्त करतायत. अनेक जण समोर येऊन अनेक जण गुप्त पद्धतीने या आंदोलनाला मदत करतायत. मात्र मागणी आहे तीच आहे, मराठा आरक्षण. आता मराठा आरक्षण घेऊनच मनोज जरांगे बाहेर पडतील या भूमिकेत आलेले आहे. शेवटी परत परत हे नियोजन करता येत नसतं. बरेच लोक जे आहेत ते तिथे गेलेत. आत्तापर्यंत मराठा आंदोलनादरम्यान 2 मृत्यू, 2 मराठा समाजाच्या तरुणांचं बलिदान या आंदोलनाने घेतले, त्यामुळे आता माघार घेता येणार नाही हे सगळ्यांनाच दिसतंय. आजच्या दिवसासाठी रात्रीच्या झालेल्या गुप्त बैठका आणि सरकारवरती पुढच्या 8 दिवसांचा मिळालेला अल्टिमेटम सांगतोय की सरकारला आता फक्त तारीख पे तारीख करून जमणार नाहीये, ठोस तो निर्णय घ्यावा लागणार आहे. शिंदे समिती पुढे केली गेलेली आहे, मात्र अजूनही राजकीय नेते मनोज जरांगेंकडे का जात नाही, सरकारमधून कोणी का जात नाही, यावर आधारित आपला पुढचा व्हिडिओ असणार आहे. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.